हे बघा, उद्या सुट्टी जरी असेल तर ह्यांचा समाजाचा निर्णय काय होणार आहे हे माहिती करण्यासाठी यायचं आपल्याला.
तो करते का
माझं हेच म्हणणं होतं. एक मिनिट, माझं काय म्हणणं होतं माहिती आहे का?
एक मिनिट, एक मिनिट. हा
आज आज समाजाची मिटिंग होणार आहे.
हा
समाज याच्याबद्दल काही ना काहीतरी करू लागलाय, बरोबर आहे का?
बरं, बरोबर. हा,
आता हे म्हणजे सगळे समाजाला शिव्या देऊ लागले, तर ते करणं मला सुद्धा पटत नाही.
बरं बरं बरोबर.
मी मी त्या समाजाचा आहे, पण तुमच्या बरोबर आहे मी, बरोबर आहे ना?
मी बी मारवाडी, त्या समाजाचा मी बी आहे.
हा, तुम्ही काय सहा महिने सहा महिने आपण गप बसले ना, चो चोवीस घंट्यामध्ये काय फरक पडणार आहे
आमचं काळी फासलंय तोंडाला. कोणी म्हटलं हा मारवाडी कैसे माल हे चोर आहेत. आमचं बी काळी फासलं तोंडाला तुम्ही. मग
नाही नाही पण तुम्ही
तुम्हाला?
हे बघा, हे बघा, तुम्हाला एक सांगतो
नाही नाही
आणि दुसरं हे सांगा की
सोनीजी.
सगळ्या माहेश्वरी समाजाचा काय संबंध नाही.
सोमवारी सोमवारी कुठं गोळा व्हायचं हे ठरवा आधी.
काय संबंध आहे सगळ्या सगळ्या माहेश्वरीचा काय संबंध आहे? मग तुम्ही समाजाला सगळं धरू नका.
हा,
आम्ही तुमच्या सोबत आहे. आमचे पण पैसे आहेत, आमचे पण पैसे आहेत.
बा हा एक मिनिट थांबा, थांबा. आपण जेव्हा माहेश्वरी समाज म्हणतो ना,
हा,
नाही
त्या लोकांनी गंभीर घेतले प्रकरण या या शब्दाने म्हणतोय
ते घेतलेलं आहे,
नाही नाही ए
आपण.
ते घेतलेलं आहे.
गवा,
अध्यक्ष, सेक्रेटरी ते म्हणजे ते निवडून आहे.
हा, आपण त्यांना दोष देत नाही,
ते सगळेजण मिटिंग करणार आहेत.
काय नाव आहे यांचं? काय नाव आहे?
आपण त्यांना दोष देत नाही.
ठेव का?
नाही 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 आता ते बोलले बोलता बोलता सगळा समाज माहेश्वरी असं सर म्हणले ते ते चुकीचं बोलले तर अहो रागातून होत असते.
त्याचा नाही नाही, हे बघा, मी मी काय म्हणायला लागलो, भावनेचा उद्रेक आपल्या आपण रोखायचा, रोखायचा.
तर तसं नाही, तुम्ही बोलताना बोलताना
अहो नाही,
पण मला काय म्हणायचंय, त्यांच्या मताशी आम्ही सहमत आहेत का?
असं नाही.
अजिबात नाही. त्यांचा भावनेचा उद्रेक आहे, ते उद्रेक त्यांनी सांभाळतील पुढं, बरं का?
ठीक आहे. माझं
पण आम्ही माहेश्वरी समाज या शब्दाबद्दल आदर कायम ठेवू.
हा, आता माझं आहे, माझं आहे, माझं आहे.
आपलं आंदोलन चालू राहील आता हे.
नाही, आपलं
आज संध्याकाळी मिटिंग आहे, बरोबर?
हा हा हो.
उद्या बँक बंद, संपलं.
बरोबर, रविवारची सुट्टी आहे.
बँक म्हणजे कुठली ही का?
नाही, सगळ्या बँका बंद आहेत ना.
कुठली बी राहू द्या, कुठली बी राहू
थांबा थांबा थांबा.
फोर सॅटर्डेची सुट्टी आहे
द्या, कुठली बी राहू द्या, कळालं
हा
ना उद्या.
का?
हा
सो उद्या आपल्याला कळत की काय
हे सुद्धा बंद राहते.
थांबा थांबा थांबा.
काय निर्णय झाला ते.
हा,
उद्या आपल्याला कळत की समाजाचा निर्णय काय झाला.
कसा कळल? इथे यावं लागेल ना.
नाही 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 कळेल आपल्याला, कुठूनही कळतंय आपल्याला सर.
सांगतील ना त्यांनी, कुणाला कुठून कळ कळून जाईल ते.
नाही नाही, इथंच यावं निर्णय कळतंय आपल्याला,
हो, हो साहेब, इथंच यावं लागेल.
ठीक आहे.
आपल्याला निर्णय कळतंय.
हा, येऊन तुमचा चहा पिऊन जाऊ का तुम्हाला पाठवा.
तुम्हाला प्रत्येक जण
आणि दुसरी गोष्ट, परत आपल्याला उद्या हे झाल्यानंतर कळल्यानंतर आपल्याला कुठं एक ठिकाणी यायचं हे ठरवा.
हा प्रत्येकाला फुलत पडणार आहे. तुम्ही मीटिंग करून आधार सांगितलं तर त्याच्यात जास्त समोर आहे. नंतर आपण एकत्र येऊन आपण ठरवू पुढची दिशा काय करायची.
हा
इथंच यायचं,
म्हणून मी काय म्हणालो, उद्या आपण
ठीक आहे.
इथंच यायचं.
काय अकरा वाजता या, मुंदडाजींना बोलू, पटोड साहेबाला बी कसा आणता येईल ते बघू आपण. फोन किती पण ठेवणार घेऊन ठेवू. शेवटी माणसाला उघड व्हावंच लागतं हो.
हम्म, बरोबर.
असं कुणी बी लपून छपून धरू शकत नाही. उद्या या, मग आपण पुढली दिशा ठरवू आपण.
उद्या येऊ आपण, उद्या सगळेजण उद्या या.
इथे पुढली दिशा ठरवू आपण सगळे काय करायचं. हा.
चला.
दहा वाजता हे दुकानच उघडत नाही.
चहा घेऊन जावा.
मी चहा मी चहा पितच नाही तुम्हाला.
नाही नाही, आम्हाला सगळं कळतं साहेब. गोड बुड काय ऐकायचं नाही कुमार. आता आता आपला रस्ता मोकळा, आपला रस्ता आता मोकळा.
बँकेचं पतसंस्थेचं प्रकरण आहे, किती जणांच्या ठेवी आहे आणि किती जण किती लाखाचा कोटीचा फ्रॉड झाला?
हा विषय अतिशय संवेदनशील आहे. माहेश्वरी बहुउद्देशीय नागरी पतसंस्थेमध्ये लातूरला ज्याचं कार्यालय मार्केट यार्डामध्ये आहे त्या ठिकाणी सर्वसाधारणपणानं आम्ही जे कॅमेऱ्यामध्ये आपल्याला दिसतोय महावितरण कंपनीचे सेवानिवृत्त कर्मचारी आहोत आणि आम्हाला जी माहिती आहे सर्वसाधारणपणानं बऱ्याचशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळालेल्या प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे इथं एक नऊ टक्के साडेआठ साडेआठ टक्के व्याज मासिक मिळते आणि आपले उदरजीविका भागते या उद्देशानं हा इथं पैसा ठेवलेला आहे. मात्र गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी या पतसंस्थेमध्ये अपहार झाला. या पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांनी संगणकामध्ये फेरफार करून संगणकामध्ये फेरफार करून आणि वाईट मार्गानं हा पैसा त्यांनी पैसा काढून घेतला. ठेवीदारांची ठेवी त्यांनी शून्यावर आणून ठेवल्या. त्या सगळ्या अप अपहाराला जबाबदार असणाऱ्यावरती या संचालक मंडळाने गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र दुर्दैवाची बाब अशी आहे की एवढ्या मोठ्या साधारणपणे त्या एफ आय आरमध्ये दोन कोटीचा अपहार झाला अशी नमूद केलेली रक्कम आहे अंदाजित, त्याची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता आहे, कारण महाराष्ट्र शासनाच्या सहकारी विभागाकडून सध्या ऑडिटचं काम सुरू आहे. जेव्हा ऑडिट होईल पूर्ण तेव्हा ही रक्कम फायनल होईल असं संचालक मंडळाचं म्हणणं आहे. पण त्यांच्या प्राथमिक अहवालामध्ये त्यांनी जे एफ आय आर फाडलेला आहे गुन्हा अन्वेषण शाखेकडे गांधी चौकामध्ये तो एफ आय आर फाटलेला आहे त्यांच्या मॅनेजर विरोधामध्ये आणि त्यांच्या कॅशियरच्या विरोधामध्ये. मात्र ती लोकं आजपर्यंत अटक झालेली नाहीत. आम्ही संचालक मंडळाला वारंवार म्हणतो की बाबा आम्हाला तुम्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडे घेऊन जा, महसुली अधिकाऱ्याकडे घेऊन जा, आम्ही आमची कैफियत मांडतो, पण तसंही होत नाही. म्हणजे या संचालक मंडळाचा आणि या अपहार केलेल्या कर्मचाऱ्यांचं संगनमत आहे का अशी आम्हाला शंका आल्यामुळं आम्ही आता आमचं आंदोलनाचा हत्यार उचललेला आहे. आज आमची रोजीरोटी बंद पडायची वेळ असताना सुद्धा ही मंडळी त्यांच्या ज्या संचालक ज्या मॅनेजरने अपहार केला, ज्या कॅशियरने अपहार केला तो मात्र घरी निवांत आहे. ही मंडळी आपल्या आपल्या व्यवसायामध्ये आहे आणि आम्ही मात्र आमच्या ठेवीचे पैसे व्याज मिळत नाही, एफडी परत मिळत नाही म्हणून आमची लेकरं बाळं भुकी मरतात. एक महिला आत्ता या कार्यालयामध्ये फाशी घ्यायच्या मूडमध्ये होती, तिनं दोर सोबत आणला होता, पण आम्ही सांगितलेलं आहे की बाबा काही ना काही मार्ग काढू याच्यामध्ये, उद्या माहेश्वरी समाजाची बैठक होणार आहे अशा प्रकारचं निवेदन सचिव श्री मुंदडे यांनी केलं आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं की उद्या या तुम्ही, आम्ही या बाबतीत निकाल देतो. आणि यानंतर जर हा विषय मिटला नाही, एफ डीचे लोकांचे पैसे मिळाले नाही तर आम्ही आम्ही मात्र इथं आमरण उपोषणाला बसणार आहोत. आम्ही या तुमच्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून, तुमच्या या मोबाईलच्या माध्यमातून मी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, या राज्याच्या अर्थमंत्र्यांना, या या जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांना, या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की आम्ही पेन्शनर लोक आहेत, आमचे आमचं रोजीरोटी ह्या पतसंस्थेच्या संचालक मंडळाने आणि यांच्या या बेजबाबदार कर्मचाऱ्यांनी हिरावून घेतलेले आहे. यांच्या यां यांना आपण निर्देश द्यावेत आणि आमचे पैसे तातडीने द्यावेत, अशा प्रकारचं निवेदन आपल्या माध्यमातून मी करतो.
किती सभासद आहेत आपले?
आणि या साधारणतः अडीचशे लोकांच्या या ठेवी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे मुंदडांचं. आणि यामध्ये साधारणतः दोन कोटीचा अफार झाल्यानंतर त्यांनी एफ आय आर फाडलेला आहे, पण ही रक्कम वाढण्याची शक्यता आहे कारण ऑडिटचं काम चालू आहे.
माहेश्वरीच्या पतसंस्थेचा गोंधळ आहे, लोकांचे पैसे दिले जात नाहीत, लोक तक्रारी करतायत, लोक इथं वाद घालत आहेत की आमचे पैसे भेटले पाहिजे. काय नेमकं मॅटर काय?
मॅटर असा आहे, माहेश्वरी नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये मागच्या जानेवारी महिन्यात कर्मचाऱ्यांनी काही मार्गाने अपव्यय अपमार्गाने पैसे काढून घेतल्याचे निदर्शनाला आल्यामुळं त्यांच्यावर पोलीस स्टेशन गांधी चौकमध्ये एफ आय आर दाखल केलेला होता. त्याच्यानंतर त्यांनी त्या हाय आपल्या कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनीचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर हायकोर्टामध्ये प्रयत्न केला.
कोण केले फ्रॉड, त्यांचं नाव?
भीमाशंकर पाटील व्यवस्थापक आणि सोमनाथ पंडित तो याचा ऑपरेटर आणि खजिनदार म्हणून होता.
हां, आणखी
याचं काय म्हणायचं त्याला, कॉम्प्युटरचं कॉम्प्युटरचा ऑपरेटर आणि कॅशियर असे ते दोघं जण आहेत.
यांचे ठेवीदारांचे पैसे लटकलेले आहेत, अडचणी आहेत त्यांच्या, काय
त्याच्या त्याच्यासाठी त्याच्यासाठीच आत्तापर्यंत पंधरा पंधरा टक्क्यांनी त्यांचे दोन हप्ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचे पैसे देण्याची आमची पूर्णतः वृत्ती आहे. त्यांचा पैसा बुडू द्यायचा नाही ही आमची मानसिकता आहे. तशा दृष्टीतून आमचा प्रयत्न चालू आहे. आज आमची सायंकाळी आणखीन एक पाच वाजता बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये निर्णय आम्ही फायनल काय घ्यायचा तो घेणार आहोत.
यांचे पैसे कधी भेटणार? आता हे लोकांना अडचणी आहेत, होतकरूंच्या विषय
याला मूल साहेब, याला एक कारण आहे, सांगतो मी तुम्हाला. संस्थेच्या ज्या कर्जदाराला आपण कर्ज दिलेत त्यांच्या वसुलीसाठी आत्तापर्यंत पन्नास साठ जणांचे चेक लावलेले आहेत. वसुलीचे सगळे चेक रिटर्न आलेत. त्याच्यासाठी वसुलीचा प्रयत्न वेगळा चालू आहे. नाही तर मग काहीतरी करून फंड्स उभे करून त्यांचे पैसे देणं याच्या बाबतीत आमची सकारात्मक भूमिका आहे.
बँक.